नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. मुख्यमंत्री फडणवीस आणि संभाजी भिडे गुरुजी यांची बंद दाराआड चर्चा झाली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ही भिडे गुरुजींना दर्शनासाठी आले होते. पिंपरी चिंचवडमधील वाकड परिसरात प्रेमसंबंधातून एक हृदयद्रावक घटना घडली. प्रेयसी मेरी तेलुगूचा वाढदिवस साजरा केल्यानंतर प्रियकर दिलावर सिंगने तिची हत्या केली. दुसऱ्या संबंधांच्या संशयातून हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. पती पत्नीमधील एका तरुणाने ट्रेन समोर उडी मारून आत्महत्या केल्याची घटना. यानंतर पतीच्या मृत्यूची बातमी कळताच त्याच्या पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केली. फिरोजाबाद मधील मत्सेना पोलीस स्टेशन परिसरात ही घटना घडली आहे. sakri त सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात झालेल्या बूटफेक प्रकरणाचा नागरिकांनी आणि विविध संघटनांनी तीव्र निषेध केला. या घटनेविरोधात तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आलंय. beed जिल्ह्यात आणखी एका टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई. पवनचक्की कंपन्यांचे कॉपर केबल चोरी करणाऱ्या टोळीवर मकोका लावण्यात आलाय. इगतपुरी पोलिसांनी ट्रक चालकांकडून चाकूने धमकी देऊन लूटमार करणाऱ्या सचिन बामदेव घाणे याला अटक केली. आरोपीकडून 25,000चे मोबाईल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी आल्यानंतर विद्युत मोटार सुरू करत असताना महिलेला विजेचा धक्का लागल्याने मृत्यू झालाय. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. श्रीरामपूर मेन रोडवर युवकावर कोयत्याने प्राणघातक हल्ला झाला असून घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली. जखमी युवकावर साखर कामगार रुग्णालयात उपचार सुरू असून 20 तास उलटूनही पोलिसात गुन्हा दाखल नाही. कांतारा चित्रपटासोबत प्रदर्शित झालेल्या गोंधळ चित्रपटाच्या टीझरने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. महाराष्ट्राच्या 80% भागात साजरा होणाऱ्या गोंधळ परंपरेवर आधारित हा चित्रपट दमदार सिनेमॅटोग्राफी आणि भव्यतेसह लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. buldhana त चालकाअभावी 102 रुग्णवाहिका सेवा ठप्प झाली आहे. यामुळे रुग्णांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. वसमत परभणी महामार्गावरील हयातनगर फाटा येथे Sai agro spices and edible प्रोडक्ट्सचा भव्य शुभारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतीशी संबंधित 2 योजनांचाही शुभारंभ करण्यात आलाय. भारतीय रेल्वे आपल्या प्रवाशांसाठी एक नवीन सेवा सुरू करण्याच्या तयारीत आहे. त्याद्वारे आता तिकिटावरील तारीख देखील बदलता येईल. किरकोळ बाजारात शेवग्याच्या शेंगांना दरात विक्रमी वाढ झाली असून शेंगा 200 ते 220 रुपये प्रति किलो दराने विक्री होत आहे. वाढत्या दरांमुळे ग्राहकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. केज तालुक्यातील कोरडेवाडीतील राजश्री राठोड गेल्या 10 दिवसांपासून उपोषण करत आहेत. मात्र प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने नागरिक संतप्त आहेत. त्यांनी जलसमाधी आंदोलन देखील केलं असून प्रशासनाची उदासीनता वाढती आहे. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा tunki रस्त्यावर झालेल्या भीषण अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला आणि 6 गंभीर जखमी झाले. केळीने भरलेला ट्रक उलटल्याने ही घटना घडली असून जखमींवर उपचार सुरू आहेत. solapur मध्ये सोन्याचे हंडे मिळवून देण्याच्या आमिषाने भोंदूबाबाने व्यापाऱ्याची 1 कोटी 87 लाखांची फसवणूक केली. 2 वर्षांनंतर आरोपी मोहम्मद कादर शेखला विजयपूर येथून अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कर्जत तालुक्यातील दामत गावात गोवंश जनावरांची अवैध कत्तल सुरू असताना नेरळ पोलिसांनी छापा टाकून तिघांना अटक केली. या कारवाईत 140 किलो मांस, धारदार शस्त्र आणि कत्तलीचं साहित्य जप्त करण्यात आले.
solapur आतील विजापूर रोड येथे काँग्रेसच्या VJNT विभागाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये चोख प्रत्युत्तर देत पाकिस्तानच्या सीमेवरील चौकीवर हल्ला केला. या हल्ल्यात 17 पाक सैनिक ठार झालेत, तर 5 सैनिकांना अफगाण सैन्यानं ताब्यात घेतलं असून हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सर्व्हायकल कॅन्सर जनजागृतीसाठी गेटवे ऑफ इंडिया सुरू झालेली सायक्लोथॉन नवी mumbai त दाखल. मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी सहभाग घेत जनजागृतीचं आवाहन केले. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील झेडपीत शिकणाऱ्या 12 वर्षाच्या आदितीच्या नासा दौऱ्यासाठी निवड. घरात स्मार्टफोन नाही, वडील करतात हमाली. पुणे पोलिसांना इंटरपोलची मदत. बनावटी आधार वापरून फरार गुंड निलेश घायवळ पकडण्यासाठी कारवाई सुरू. अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेचे 33वे राष्ट्रीय अधिवेशन कणकवलीत, तळ कोकणातील पहिलंच राष्ट्रीय अधिवेशन. सिंधुदुर्ग किनाऱ्यावर आता रोबोटिक वॉटरक्राफ्टची सुरक्षा, जीवन रक्षणासाठी 13 स्वयंचलित क्राफ्टचा वापर. पश्चिम बंगालच्या दुर्गापूरमधील एका खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात MBBSच्या द्वितीय वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी 36 तासांमध्ये 3 आरोपींना अटक केली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली.